मला तुमच्या कम्प्युटर स्किल्स अपग्रेड करायच्या आहे? दिशा कम्प्युटर इन्स्टिट्यूट घेऊन आले आहेत महा डिस्काउंट ऑफर. आता कोणताही कोर्स करा फक्त अठराशे रुपयांमध्ये.
राज्य महिला काँग्रेसच्या प्रदेश उपाध्यक्षा संगीता तिवारी यांनी आपला काँग्रेस सोडण्याचा जो आहे तो निर्णय घेतलेला आहे. आपल्यासोबत स्वतः संगीताताई तिवारी आहेत. अ, तुम्ही अनेक वर्ष काँग्रेसमध्ये काम करताय, मात्र काँग्रेस का सोडावीशी वाटते, का निर्णय घेतलेला आहे?
काँग्रेस सोडायशी वाटत नाही, काँग्रेस सोडायला मजबूर केला जातंय. Pune शहर प्रभारी अध्यक्ष जे अडीच वर्षापासून प्रभारी अध्यक्ष म्हणून काम करतायत त्यांच्या त्रासाला कंटाळून मला काँग्रेस सोडायचा निर्णय घ्यावा लागतोय. अजून मी सोडलेली नाहीये, पण मी सोडणार, कारण का ही व्यक्ती जर असेल तर आम्हाला सन्मान मिळणारच नाही. गेले कित्येक वर्ष म्हणजे दोन हजार पाच पासून मी काँग्रेसमध्ये काम करते ॲग्रेसिव्हली, कोणतेही आंदोलन असो, निदर्शन असो, त्याच्यामध्ये मी हिरिरीने भाग घेते. कोणताही विषय असला तरी फोन आला की आम्ही काँग्रेस भवनला जातो, पण गेले पाच महिने त्या काँग्रेस भवनला मी गेले नाही. कारण एकच की त्यांनी आमच्या महिला काँग्रेसचं कार्यालय बंद केलं, कुलूप लावलं. काय कारण आहे? अध्यक्षाला तो प्रभारी अध्यक्षाला तर अधिकारच नाहीये, प्रभारीनी प्रभारी सारखंच वागलं पाहिजे. पण ह्या अध्यक्षांनी कुलूप लावलं की प्रोटोकॉल असा आहे की तुम्हाला एखादं काँग्रेस भवनला ऑफिस चालू करायचंय किंवा बंद करायचंय तर तुम्हाला Delhi I C C, Mumbai M P C सीची परवानगी लागते. ती त्यांनी घेतली नाही. म्हणजे कुणाला देताना पण आणि बंद करताना पण एम पी सी सीच्या आणि दिल्लीची परवानगी लागते. यांनी आपल्याही मनमानीमध्ये त्या दिवशी म्हणजे इलेक्शनचं जसंच डिक्लेअर झालं आणि तिकीट वाटप चालू झालं त्यावेळेस Pune शहराचे जे अध्यक्ष होते त्याचे मिस्टर अपक्ष उभे राहिले, म्हणून मग त्यांचं ते पद काढण्यात आलं आणि त्यावेळेस टेम्पररी प्रभारी म्हणून इलेक्शनमध्ये मला पत्र आलं. पत्र यायच्या आदल्या दिवशीपर्यंत महिला काँग्रेसचं कार्यालय चालू होतं अगदी व्यवस्थित. ज्या दिवशी माझ्या नावाचं पत्र आलं लगेच प्रभारी अध्यक्षांनी त्या ऑफिसला ताळा मारला. आता ताळा मारल्यानंतर पहिले तर माझे दोन तीन दिवस मी लक्ष दिलं नाही, म्हटलं दे येतील उघडून.
तुम्ही याची तक्रार केली नाही का मग कोणाकडे पक्षाच्या स्तरावर?
केली. त्यावेळेस पटोले साहेब होते, पटोले साहेबांशी बोलले, त्यांना फोन केला, बघतो म्हणले, एस एम एस केले. मग नंतर ते त्यांचा प्रचार असेल किंवा बाकीचा सगळ्याच्यात बिझी झाले, नंतर त्यांनी मला रिप्लाय करणं बंद केलं. मग राहुल गांधींना मेल केले मी, कित्येक मेल केले राहुलजींना, के सी वेणुगोपालजींना मेल केले, खरगेजींना तीन मेल केलेत, मोजून तीन मेल खरगेजींना केलेत. त्याच्यानंतर चेन्नीथाला प्रभारी होते, त्यांना एस एम एस केलं, त्यांनी रिप्लाय केला after election we will see. पण इलेक्शन झाल्यानंतर we will see काही झालंच नाही. मग वाट बघून बघून नानांचाही फोन, मग म्हटलं आता नवीन अध्यक्ष येतात, सपकाळ साहेब येतात, तर ते आपल्याला न्याय देतील. पण सपकाळ साहेबांनी येऊन तर ते ऑफिसचं उद्घाटन केलं, त्यांनी विचारलं पण नाही. महिला काँग्रेस प्रोटोकॉल असा आहे की युथ काँग्रेस, महिला काँग्रेस आणि फादर काँग्रेस ही तीन ऑफिसेस काँग्रेस भवनला कंपल्सरी असतात. विचारलं पाहिजे होतं ना नवीन अध्यक्षांनी, ठीक आहे तुम्ही उद्घाटन करा, पण जाब तर विचारा की महिला काँग्रेसचं कार्यालय का बंद केलं, कारण तर कळलं पाहिजे का.
मग तुम्ही सपकाळांना काही सांगितलं का नाही या संदर्भात?
सपकाळांना मी आता तुम्हाला दाखवते किती मेसेज केलेत की मी म्हणून गेले नाही, सपकाळ साहेब आले तर गेले नाही मी. तुम्ही जर मला रिप्लायच करत नाही की ठीक आहे ताई मी बघतो, मी विचारतो, मग मी जाऊन काय, जर माझी तुम्ही गुहारच ऐकणार नसाल तर मी काय करायचं? म्हणजे काँग्रेससाठी आम्ही लढायचं, लोकांना अंगावर घ्यायचं, भांडायचं, केसेस आपल्या अंगावर घ्यायच्या, आणि त्याच्यानंतर तुम्ही जर आमच्या मागं उभे राहणार नसाल महिलांच्या, तुम्हाला आम्हाला निदर्शनाला महिला पाहिजेत, आंदोलनाला महिला पाहिजेत, हाऊस टू हाऊस प्रचाराला महिला पाहिजेत, निवडणुकीच्या वेळेस हा सगळे कामं करायला महिला पाहिजेत, मग महिला काँग्रेसचं कार्यालय नको?
त्यानंतर आता मग तुम्ही काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेताय, मग आता तुमची पुढची राजकीय वाटचाल कशी असणार आहे? तुम्हाला सत्तेत राहायला आवडेल की मग विरोधात राहायला आवडेल?
ॲक्च्युली पहिल्यापासून रक्तात विरोधात राहायची सवय आहे. सत्तेतलं असं काम जमलं नाही कधी. तुम्ही पाहिले असेल, माझे व्हिडिओ पण पाहिले असतात की कोणतीही चूक झाली म्हणजे जिथं चुकला तिथं ठोकला, असंच माझं वागणं आहे. तर त्या हिशोबानेच काम करायचं हे होतं की बाबा चला काँग्रेसच्या माध्यमातून आपण काहीतरी समाजासाठी चांगलं काम करू. पण नंतर जेव्हा माझं ऑफिस काढून घेण्यात आलं आणि हे सगळं झाल्यानंतर, आणि त्याच्यातही त्यांनी ते ऑफिस ज्याला दिलं त्या व्यक्तीला सांगितलं की संगीता तिवारी ही ब्राह्मण आहे आणि तू असं कर की तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भगवान गौतम बुद्धाच्या मूर्ती ठेव, ज्या दिवशी ती घुसेल, कारण का मला दिल्लीवरनं मॅडम म्हटलं होतं की आपलं ऑफिस आहे, तुम्ही कुलूप काढून जा आतमध्ये, तर मी करणार होते. तर त्याच ज्याला दिलं ऑफिस त्याच्याच माणसाने फोन केला, ताई ही चूक करू नका तुम्ही, असा असा प्लॅन आहे की तुम्ही जर आत घुसलात तर ॲट्रॉसिटी दाखल करायची. मग मी म्हटले चार महिन्यासाठी काही हे काही गर गरज नाही करायची. पण तरी चार पाच महिने पाहिल्यानंतर वाट पाहिली, आत्ता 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 होईल, सहा महिने होत आले जरी तरी कारवाई करत नसतील, तर म्हणून मी हा निर्णय घेतीये की पार्टी सोडावी. कारण का जर ह्यांना आपली गरज नाही आहे, कोणी ऐकायला आज चार पाच महिन्यात पुण्याच्या एका नेत्यांनी मला विचारलं नाही की संगीता तू दिसत नाही आहे कुठे, काय प्रॉब्लेम आहे, काय येत नाही मिटिंग्सला आणि का नाही कोणत्या आंदोलनात दिसत नाही, एका नेत्यांनी विचारू नये म्हणजे तुम्हाला गरज नाही आहे. मग ठीक आहे, तुम्हाला गरज नाही आहे तर जिथं माझी गरज असेल तिथं जाईन मी. आणि आता माझ्याकडे एक दोन लोकांचे आहेत ऑफर्स आहेत, त्यांच्यावर मी विचार करते, आठ दहा दिवसांनी मी तो निर्णय घेणार आहे की कुठे जायचं म्हणून.
म्हणजे तुम्ही आता फायनली काँग्रेस सोडताय ह्या विचारापर्यंत आले.
काँग्रेस सोडायचीच आहे, पण जर वरिष्ठांनी काही निर्णय घेतला चांगला की चला नवीन संघटनात्मक काही तुम्ही देताय अध्यक्ष किंवा काही वेगळंपणा आणत असेल तर मग राहीन. पण जर संघटनावाला अध्यक्षच मिळत नसेल आणि या प्रभारी अध्यक्षच असेल की जो आपली मनमानी करतोय, लोकांना त्रास देतो, तर अशा अध्यक्षाच्या हाताखाली काम नाही करणार. Congress is a very good party, Congress खूप चांगली आहे, पण अशा काही गढूळ करणारी जी लोकं आहेत काँग्रेस पार्टीला त्याच्यामुळे आम्ही वैतागलो.
आपण पाहतोय की काँग्रेस सोडण्याचा निर्णय जो आहे तो पक्ष संघटनेतल्याच कार्यकर्त्यांना कंटाळून घेते अशी प्रतिक्रिया संगीता तिवारींनी दिलेली आहे आणि मी माझा निर्णय जो आहे तो लवकरात लवकर कळवेन अशी सुद्धा प्रतिक्रिया त्यांनी दिल्यास पाहायला मिळते. Camera person Sushant Raut, Soni Pradeep Kapse, T V nine Marathi, Pune.
मला तुमच्या कम्प्युटर स्किल्स अपग्रेड करायच्या आहे? दिशा कम्प्युटर इन्स्टिट्यूट घेऊन आले आहेत महा डिस्काउंट ऑफर. आता कोणताही कोर्स करा फक्त अठराशे रुपयांमध्ये.